Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. 2 दिवसांपूर्वी परभणी इथे संविधानाची विटंबना करण्यात आली आणि या घटनेच्या निषेधार्थ 12 डिसेंबर रोजी राहुरी इथे आरपीआयचे तालुका अध्यक्ष विलास साळवे यांच्या नेतृत्वाखाली अनेक भीमसैनिकांनी एकत्र येऊन महसूल आणि पोलीस प्रशासनाला निवेदन दिलं आहे. 10 डिसेंबर रोजी परभणी शहरामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या हातामधील संविधान शिल्पाची तोडफोड करून विटंबना करण्यात आली. विटंबना करणाऱ्या समाजकंटकांना लवकरात लवकर अटक करावी, सदर व्यक्तींची सखोल चौकशी करावी आणि संबंधित व्यक्तींच्या मागे कोण कोण आहे याची चौकशी पोलीस प्रशासनानं तातडीनं करावी आणि संबंधित व्यक्तीवरती देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा. जर संबंधित व्यक्तींवरती 2 दिवसात कारवाई झाली नाही तर येत्या 15 दिवसांमध्ये पुन्हा नगर मनमाड राज्य महामार्गावरती रास्ता रोको आंदोलन करू, असे महसूल प्रशासन आणि पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे. आरपीआय तालुका अध्यक्ष विलास साळवे यांनी यावेळी म्हटलंय की परभणी इथे झालेली संविधानाची विटंबना ही घटना अतिशय निंदनीय आहे. सदर घटना घडल्यानंतर तिथे काही भीमसैनिकांनी निषेध मोर्चा काढला. यावेळी पोलीस प्रशासनाकडनं लाठी हल्ला करण्यात आला. त्यानंतर निर्दोष तरुणांना घरात घुसून ताब्यात घेण्यात आलं. त्यांच्यावरती विविध गुन्हे देखील दाखल करण्यात आले. सदर निर्दोष असलेल्या तरुणांवरती दाखल केलेले गुन्हे ताबडतोब मागे घेण्यात यावे, त्यांची मुक्तता करण्यात यावी, अन्यथा अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये आरपीआयच्या वतीनं तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा विलास साळवे यांनी दिलाय. यावेळी अरुण साळवे, सागर साळवे यांनी आपलं मनोगत व्यक्त करून या घटनेचा निषेध व्यक्त केला. तर या प्रसंगी सुनील चांदणे, अतुल त्रिभुवन, उत्तम साळवे, नवीन साळवे, नाना जाधव, बाळा शिरसाट तसेच विजय चौधरी, महेश पवार, रोहित गायकवाड, रवींद्र शिरसाट, रॉबर्ट सॅम्युएल, बाळासाहेब म्हस्के, राजू बागुल तसेच संतोष दाभाडे, जॉन साळवे, राजेंद्र दिवे, अमित अभंग, विकी कसबे, प्रवीण दाभाडे, राजू दाभाडे, सलमान पठाण, रोहन शिंदे, विवेक साळवे, गौरव साळवे, युसुफ पठाण आदी उपस्थित होते.
परभणी शहरामध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्ण कृती पुतळ्याजवळ जे संविधानाची प्रतिकृती होती त्या संविधानाच्या प्रतिकृतीचे एका मनोरुग्ण व्यक्तीने ते प्रतिमेचं तोडफोड केली आणि त्या संविधानाचे जे प्रत होती त्याची पण फाडून टाकलं. त्यामुळे तेथील जे आंबेडकरी आणि अनुयायी आणि संविधान प्रेमी होते त्यांनी तात्काळ त्या इसमास तात्काळ ताब्यात घेऊन त्याला पोलिसांच्या स्वाधीन केलं. परंतु हे करीत असताना दुसऱ्या दिवशी म्हणजे 11 तारखेला जे आंबेडकरी प्रेमी होते, जे दलित समाज बांधव होते, त्यांनी रस्त्यावर उतरून त्याचा निषेध व्यक्त केला. परंतु हे करीत असताना पोलिसांनी मोठ्या प्रमाणामध्ये जे आंबेडकरी अनुयायी होते त्यांच्यावर लाठी हल्ला केला आणि त्यांना दलित वस्त्यामध्ये जाऊन घरातून पकडून आणून त्यांना मारहाण करून त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे. आमचं रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने आमची अशी मागणी आहे की जे आंबेडकरी अनुयायी आहे यांच्यावर जो पोलिसांनी हल्ला केला त्याचा आम्ही निषेध करतो आणि जे त्यांच्यावर जे गुन्हे दाखल होणार आहे ते तत्काळ मागे घेण्यात यावे, अन्यथा येत्या 4 ते 5 दिवसामध्ये आम्ही राहुरी शहर बंद ठेवून नगर मनमाड हायवेवर रस्ता रोको आंदोलन रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या माध्यमातून करणार आहोत, एवढंच प्रशासनाला सांगू इच्छितो.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.